केलापाणी गावकरी होये. आम्हा भारत स्वतंत्र युक्त सध्याचं वर्ष है, पण आजपर्यंत आम्ही रस्तू ना हा, लाईट ना हा, शाळा ना हा, साधं अंगणवाडी केंद्र ना हा. कारण रस्त्यामुळे आम्ही अख्खी योजना पण वंचित होये. लाईट ते दूर की बात होये, लाईट ना हा की लाईट ते कुंजापाडा, हेंगलापाडा आणि पाटीलपाडा. मेन तो है ना पाटीलपाडा में देखते हैं तो लाईट हो तो कुंजापाडा हेंगलापाडा में होणार होये. और तो लाईट हो आपा शाळा जे होये, शाळा पोती केला आपा पाटीलपाडा शाळा होती, ते शाळा जे होती ना ते तोरणमाळ स्थलांतर करून ते तो शिक्षक एनो विषय होतो की त्या जो है ना त्या रस्तमुळे काय नाही, रस्तो काय नाही त्या विषय हवा ते शिक्षक आहे तोरणमाळ शाळा स्थलांतर करूये. ते शाळा जे आमु हो फाशी परत आमु केलापाणी जो है ताकि ती शाळा आमु आवश्यक होये. ते हाने हाने पोरे ती शाळा शिकाडून का जामु तोरणमाळ नामे की शकता पहिले ते पाचवी परे हानो रत्न त्या हिसाब वा आमु हो शाळा आमु केलापाणी जो है. आणि रस्तो आम्हा पाच किलोमीटर है या शाद बांध सार्वजनिक बांधकाम विभाग मंजूर असून सुद्धा ते तात्काळ चालू नाही होत, आज बी ते काम ठप्प होय. त्या का जामु हो बिरसा फायटर संघटना वाला हा एक निवेदन आहे की आम्हा हे समस्या सोडित आपा.
स्वतंत्र देहो में है या सत्याहत्तर वर्ष गया पर्यंत काही गाँव में है सुविधा हुई ना या केलापाणी गाँव में है. तरी रस्ता आणि लाईट, अंगणवाडी, शाळा, दवाखाना सब काही काय होय या प्रश्न किन्ना हो शकतो. तोपर्यंत कोडू आम्हा हे अधिकारी आवेत पुसताना की कोहताना तोपर्यंत आम्हा सोय होतो ना. फक्त इलेक्शन आयो के मतदान मागित झालं निवडे तुम्ही रथ विहिरात झालं काम कोहता हा. आखो सडक लागाडे, लाईट लागाडे, दवाखाना लागाडे, पाय पाय सीखते ते दोन तीन किलोमीटर अंतरावर पाय लेता होता है, उठते पडते ऐसे परिस्थिती है. दवाखाना में है मांदवाड़े में पड़े जाए सोली बांधित लग जाता हम ऐसे है विषय है. ते खूबच है आम्हा परिस्थिती है जीवना में है खूबच है. एती जो गरम पंचायती आघाडी रथ निधी आवे है, गरम पंचायती निधी रथ भी न कोई आपला के पैसा अंतर करो याम रथ भी न कोई आपला कोडली निधी रथ काम आम कोईत नाही आपला. ते आजपर्यंत आम कोडली सोय ना कोई सवलत ना होय.
केलापाणी, सेंगलापाणी, कुंड्यापाडीत लाईट ने के रस्तो ने कोडलो विषय उयो नहा माही.
तर ही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, रस्ता नाही, दवाखाना नाही, अशा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा आहे त्यापासून हे नागरिक अजूनही वंचित आहेत. ही एक गंभीर व लाजीरवाणी बाब आहे. या नंदुरबार जिल्ह्याला एवढा करोडो निधी येतो, मग हा निधी जातो तरी कुठं? हे मंत्री, आमदार, खासदार, हे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मिळून नियोजन करतात. नेमकं नियोजन कसलं करतात? या नियोजनामध्ये तुम्ही रस्ते बनवा, वीज पुरवठा करा, पाणी पुरवठा करा, शाळा बांधा, अंगणवाडी बांधा. आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सुविधांवरती तुमचं नियोजन झालं पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. हा जो निधी आहे नुसतं हडप करण्याचं काम हे आमचे लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणून आज स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही अजूनही आमच्या लोकांना गाढवावरती वाहतूक करावी लागते, गर्भवती महिलेला ॲम्ब्युलन्स मध्ये न्यावं लागतं. केवढी लाजीरवाणी आणि गंभीर बाब आहे. केली केलापाणी या गावामध्ये रस्ता व्हायला पाहिजे, विजेची सोय व्हायला पाहिजे, जल जीवन मिशन अंतर्गत पाणी तिथं पोचलं पाहिजे, शाळा सुरू करण्यात यावी, अंगणवाडी सुरू करण्यात यावी, दवाखाना बांधण्यात यावा. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिलेलं आहे. येत्या आठ दिवसात या मागण्यांबाबत जर कारवाई नाही झाली तर आम्ही सर्व सामाजिक संघटना, आदिवासी संघटना मिळून या ग्रामस्थांना सोबत घेऊन या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलनाला बसणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
आज आम्ही धडगाव तालुक्यातील तोरणमाळ जवळील केलापाणी या गावकऱ्यांच्या ज्या मूलभूत समस्या आहे त्या समस्यांवर आज आम्ही बिरसा फायटर्स, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देखील आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. दुःख आणि शोकांतिका या गोष्टीची आहे की या देशाच्या सत्याहत्तर वर्षात देखील आज आमच्या बांधवांच्या गावाकडे जायला रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, शाळा नाही, दवाखाने नाही. तर परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये सर्वचे सर्व आमदार, खासदार हे आदिवासी निवडून येतात. जवळजवळ नव्वद टक्के जिल्हा परिषद सदस्य या जिल्ह्यामध्ये निवडून येतात. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा आदिवासी असतो.
या जिल्ह्याचे खासदार आमदार आदिवासी आहेत, ऐंशी टक्के सरपंच आदिवासी आहेत, तरी या जिल्ह्यामधील गावकऱ्यांच्या मूलभूत समस्याचे समाधान झालं नसेल तर आम्हाला असं वाटतंय की म्हणूनच त्या सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं होतं की ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. निश्चितच या सत्याहत्तर वर्षात देखील ही अवस्था या आमच्या आदिवासी बहुल जिल्ह्याची, या आमच्या समाजाची झालेली आहे. तर मित्रांनो, आम्ही आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य का निवडून देतो? त्या सामाजिक नालायकांना विचारा की तुम्हाला आम्ही इथे निवडून का पाठवतोय? कारण आमच्या समस्या शासन प्रशासनवर मांडल्या जात नसेल, सोडवल्या जात नसेल तर तुम्हाला आम्ही का निवडून देतो? यासाठी निवडून देतो की तिथे जाऊन तुम्ही निदान बोलत नसेल बोंबा तरी मारा, बरं का, कुत्रा तरी गल्लीमध्ये भुकतो पण इथे काही बोलताना आम्हाला दिसत नाही. असं आम्हाला या सत्याहत्तर वर्षामध्ये हे चित्र दिसत आहेत. आज सिव्हिल सर्जन ज्या डॉक्टर वर्षा लाडे आहेत त्याने एवढा कहर माजवले त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आम्हाला वाटलं होतं की हॉस्पिटल आलं आमच्या जिल्ह्याला, मेडिकल कॉलेज आलं आहे, आमच्या समाजाच्या या जिल्ह्याच्या रुग्णाची सेवा केली जाईल, परंतु एकदम पैसे देवाणघेवाणीचे व्यवहार चालते. याचा अर्थ असा नाही की फक्त वर्षा लाडे भ्रष्ट नाही आहे, या जिल्ह्यातील शासन प्रशासनमधले असले अधिकारी अत्यंत भ्रष्ट आहेत, म्हणून या गावाच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणून या जिल्ह्याच्या आमदार खासदार आजी माजी यांना माझं इथून सांगणं आहे, आव्हान आहे, जर तुमच्याकडनं कामं होत नसेल तर सामूहिक तुम्ही राजीनामा देऊन टाका. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आम्ही चालवू शकतो असं आम्हाला या माध्यमातून त्यांना माझं सांगणं आहे. म्हणून या गावाच्या, या जिल्ह्याच्या ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत त्याला आजी माजी खासदार आमदार आणि या जिल्ह्याचे शासन प्रशासन जबाबदार आहेत असा आमचा डायरेक्ट आरोप आहे. धन्यवाद. जय बिरसा,
जय संविधान.
जय.